The number you have dialed is currently busy. Please try later. आपण डायल करीत असलेला नंबर यावेळी कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे. कृपया थोड्या वेळानंतर प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर कवरेज क्षेत्र से बाहर है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. आपण ज्या व्यक्तीशी संपर्क करू इच्छिता तो यावेळी दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. कृपया काही काळ प्रतीक्षा करा अथवा थोड्या वेळानंतर प्रयत्न करा. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अन्य कॉल पर व्यस्त है. कृपया प्रतीक्षा करें. The person you have called is speaking to someone else.
काय चालतंय आता, लई तोंडाला शिव्या येतात यार, वैडा वाटतं. जेव्हा ह्याला पैसे पाहिजे होते ना तेव्हा ह्याच्या मायला ह्याच्या पार माझ्या पार हम्म, असं पार तोंडात अं, आणि आता माझे किती हाल चालले ते यार, किती परिस्थिती बेकार झाली यार माझ्यावली. माझे पार ह्याला काय हो, ये दिलेत पैसे का काय यार, हात उसने एक दोन दिवसासाठी म्हणलेला, चार दिवसासाठी म्हणाला, वर्ष दोन वर्ष तीन पाच वर्ष झाले त्यार पैसे द्यायना यार. आणि ह्याला याच्याने सुद्धा मागत नाही ना मी पैसे, मुद्दलच दे म्हणतोय ना. आईला माझेच पैसे असून मलाच कुठे झाले यार. फोन लावला की व्यस्त, फोन लावला कव्हरेज एरियाच्या बाहेर, फोन लावला ब्लॅक लिस्टमध्ये. ह्याच्या मायला ह्याच्यावर असा कोण काय करावं यार, काय करावं यार. असं वाटतं समोर आला ना लयच. ज्या टायमाला पैसे पाहिजे असतात ना ह्यांच्या मायला ह्यांच्या ते काय म्हणतात ना ते सुई नसते का सुई, त्या सुईला पाठीमागं ते ते दोरा वावायला नसतात दोरा वावायला, त्या दोरा वाय ते काहीतरी म्हणतात त्याला सुईला काय, त्याच्यातून जायची तयारी असते ह्यांच्यावर. एवढे बारीक व्हायचे, एवढे बारीक होते, एवढे बारीक होते. आणि बाबा एकदा पैसे त्यांच्या हातात पडले बाबा बाबा बाबा, हे ते मोठं दा ह्याच्यासारखेच होते ना, मोठ्या एखाद्या आजगरासारखे, हेच नाही एवढे कसे लंड म्हणतोय मी मायलावर असं कोण. पैसा एकदा हातात घेतला वापस द्यायचे नावच नाही हो.
खरंच दुनियाच राहील नाही. पैसे कोणी कोणाला देऊच नाही आता. सका असला ना वका असला आणि कोणी नेता असला नाही तर कोणी असला, पाहुणा रावळा मित्रमंडळी सगळे असे अं, बांधले पाहिजेत. आयला म्हणजे जवळ त्यांना गरज आहे तोवर असे लयच असे खाजवतेत ना पार ह्याला, द्या राव, देतो न राव, येतन देतो न राव, काय म्हणतात ते करतो राव, एवढं पुढं पुढं करते तर तुम्हाला पार्टी देऊ का, असं करू का, तसं करू का, एवढं घालून पैसे घेतात. आणि एकदा पैसे हातात पडले रे पडले, सुरुवातीचे दोन तीन दिवस चांगलं बोलतात आणि नंतर कुठं पळून चाललो काय, मी काय बुडवायला लागलो काय, काय करायला लागलो काय, आणि देणार नाही काय, आणि फुकट घेणार आहेस काय, व्याज घ्यायचं नाही काय. अरे बापा तुला व्याज असेल त्याचं कोण म्हणलंय तुला? हा अरे मुदल दे ना मुदल, माझे आहेत ते. हा लय डोकं खाल्लं यार या दोन चार जणांनी माझ्या. आईला काय करावं बुवा, लई चाली आता अडचण आल्या तर अशा. अरे माझे स्वतःचे पैसे असून यार भेटणार मला, आणि लोकाला पैसे मागायला गेलो तर तुला काय कमी, आणि तू तर व्याजाने पैसे देतो, हा आणि तू तर व्याज खातो, पुन्हा लोक असं म्हणाल काय, अरे the less तेच मुद्दल याय नाही माझ्यावाली, तर ते व्याज आणि फीज किती लांबची गोष्ट आहे रे. हा पैसे सुद्धा देत नाहीत लोक. काय करावं, लयच अडचणी आल्या. तर पैसे कोणी व्याजाने द्याय नाही, उसने द्याय नाही, पाहुणे रावळे नाहीत, मित्र नाहीत, कुणीच द्याय नाही. आणि ज्यांच्याकडे माझे पैसे ते बी द्यायना. आता काय करावं, काम धंदे तर नाही तर हप्ते होऊन बसले तर हप्ते फेडायचे तर वाहिली. काय करावं आता, आता का जीव देवा? हा मग लोकांना विश्वास येईल. काय करावं? हा काय आयडिया काय करावं बा आता, हम्म, डोकंच चालेल ना आपलं, हँगच झालं डोकं. काय आयडिया करावं अजून काय बघतो लागेल.
आपण ज्या व्यक्तीशी संपर्क करू इच्छिता तो यावेळी सध्या कॉलवर व्यस्त आहे.
यो
कृपया काही काळ प्रतीक्षा करा अथवा थोड्या वेळानंतर. कॉलवर व्यस्त आहे. कृपया.
हं.
लय जीवाची घालमेल घालमेल व्हायला लागली असती, तळमळ तळमळ. असं समोर दिसलं ना मायला वर असं कोण ज्या तोंडाने बोलला होता ना असं, त्या तोंडात ह्याच्यावाले असं काय घालू वाटतंय मायला. खेतानी किती चांगलं बोलते यार हे, लय बेकार वाटायला लागलं. काय आयडिया करू? हम्म. अजून फोन लावतो.
आपण ज्या व्यक्तीशी संपर्क करू इच्छित आहात तो यावेळी दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. कृपया काही काळ प्रतीक्षा करा अथवा थोड्या वेळानंतर प्रयत्न करा. जो व्यक्ति से कॉल किया है वह अन्य कॉल पर व्यस्त है. कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें. Person you have called
आता काय रडावा का बॉम्ब लावा का हाणू हाणू घ्यावा, तोंड जोडून घ्यावा, काय करावं काय करावं डोक्याला ह्या. लई तुला पाजर फुटला होता त्या टायमाला द्यायला, लईच अशी माया येत होती तुला त्यांची. भलते आता बस बोंबलत त्या टायमाला काय करू काय नको, काय करू काय नको, माझ्या दोस्त आहे, माझ्या मित्र आहे, माझ्या नातेवाईक आहे, माझ्या येऊ आहे, माझ्या ते होय. हम्म. आता पैसे देत नाहीत का? आता काय करायचं? हां, घ्यायचे त्यांचे. घरी जावं लागेल, काय करावं लागेल याच्या घरी जाऊनच कार्यक्रमच करावा लागेल काहीतरी आता. हम्म, त्याशिवाय नाही जमायचं. घरी जाऊनच ते त्या हे करावं लागेल थोडंसं, जमतच नाही आता. चला अय अक्षय, चल जायचं आपल्याला, चल बरं. त्याचे नियोजन लागत नाही, चल गाडी काढ.